नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील चला हवा येऊ द्या या मालिकेचा सीझन टूचा प्रोमो नुकताच रिलीज करण्यात आला आहे. नऊ वर्ष प्रेक्षकांच्या मनावर राज्य गाजवणाऱ्या या मालिकेचा प्रोमोची सगळीकडे चर्चा आहे. नऊ वर्षात या मालिकेचे एक हजार एकशे सदोतीस एपिसोड झाले, तसेच नऊ सीझन झाले. चला हवा येऊ द्याने महाराष्ट्र तसेच परदेशातही प्रयोग करत प्रेक्षकांची मने जिंकली. ह्या नऊ वर्षात मराठी तसेच हिंदीमधील मोठे मोठे कलाकार आपल्या पिक्चरच्या प्रमोशनसाठी चला हवा येऊ द्याच्या सेटवर येऊन गेले. चला हवा येऊ द्यामधील सगळेच प्रमुख कलाकार श्रेया बुगडे, भाऊ कदम, सागर करंडे, कुशल बद्रिके यांना प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिले. आता नवीन सीझनमध्ये यापैकी कोणाकोणाची वर्णी लागते हे पाहणे उत्सुकाचे ठरेल. नवीन सीझनमध्ये सागर करंडे ऐवजी हास्यसम्राट गौरव मोरे याची वर्णी लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तसेच या सीझनसाठी ऑडिशन सुद्धा होणार असल्याचे आपल्याला प्रोमोवरनं दिसत आहे. कॉमेडीचा डॉन कोण ही या सीझनची टॅगलाईन असल्याचे कळते आहे. तुमचा आवडता कलाकार कोण हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ अशाच व्हिडिओसाठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.